हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitgujवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. हे 2-3 दिवस मी खूप खुश आहे, कारण मला कोण ना कोण महिला उद्योजकांची माझी भेट होते आणि त्यांचं ते सगळं मेहनत त्यांची किंवा त्यांनी कशी काय सुरुवात केली आणि सगळा त्यांचा प्रवास ऐकून घ्यायला मला खूप आवडला. तर पहिल्यांदा मी बोलेन की आमच्या स्टुडिओमध्ये दोघीजणी आल्या होत्या, S.S Swad आणि Crazy cakes. S S स्वादचं मी सांगेन की ती स्वतः फॅशन डिझायनर आहे आणि तिच्या आईचा हा व्यवसाय, लाडू आणि घरगुती सगळं बनवून द्यायचं. तर ती एरवी माउथ पब्लिसिटीने किंवा असं ओळखी पाळखीमध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणात बिझनेस चालू होता. पण तिला आता व्यवस्थित फोटोग्राफी करून वेबसाईट बनवणं, ऑनलाईन असं सगळं तिला काय काय चालू करायचं होतं, म्हणून ती स्टुडिओमध्ये आली होती. आणि बऱ्याच प्रकारचे लाडू, उकडीचे मोदक आणि चॉकलेट मोदक. त्यानंतर आता महत्त्वाचा सीझन येतोय गणपतीचा, म्हणून मी या सगळ्याचा उल्लेख करते. काजू मोदक, चॉकलेट मोदक आहेत, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स मोदक आणि हेल्दी सगळं. गुळाचा वापर बऱ्यापैकी आहे लाडवां वगैरेमध्ये. 8-10 प्रकारचे लाडू मी टेस्ट केलेत, तर खरोखर एकदम मस्त अप्रतिम असे होते. आणि ती स्वतः फॅशन डिझायनर आहे, पण आईचा हा जो व्यवसाय आहे तो तिला मोठा करायची तिची खूप इच्छा आहे. आणि Crazy cake हे कांदिवली ईस्टला यांचं शॉप आहे आणि ती लोकं कस्टमाइज केक बनवतात. ती मी त्यांचे डिटेल्स देईल तुम्हाला, ते तुम्ही बघा. आणि खरंच हे असं सगळ्यांना बघितलं ना खूप छान वाटतं. आज मी जाते आणि Fab Thread हे जे ऑनलाईन शॉप आहे त्यांचा हा मी लखनवी कुर्ता पण घातला आहे बघा. लखनवी ड्रेसेस आणि कुर्ते आहेत आणि त्यांनी आता नवीन ब्रँड चालू केला आहे सावी या नावाने. त्याच्यात कॉटन मलमलच्या अशा साड्या आहेत, लिननच्या वगैरे, आणि त्याच्यात हँडवर्क आणि हँड पेंटिंग वगैरे आहे. तर त्यांनी स्टॉल लावला आहे भाईंदरला एका एक्झिबिशनमध्ये. तर त्यांनी मला आज इन्व्हाइट केलं आहे तिथे, तर मी ते त्यांचा स्टॉल बघायला जाते, म्हणून मी मुद्दाहून हा असा त्यांच्याचकडून घेतलेला कुर्ता घातला आहे. आणि खरंच छान वाटतं हे असं सगळ्या ह्या छान छोट्या छोट्या मुली, आता मी छोट्या छोट्याच म्हणेन त्यांना, पण आयुष्याचं गणित व्यवस्थित कळलेल्या. आणि आजकाल पालक खूप सतर्क झालेत की मुलगा असू दे मुलगी असू दे, त्यांना खूप छान शिकवायचं, मुख्य म्हणजे त्यांच्या आवडीचं शिकवायचं. आणि अशी काही ना काही मुलं प्रगती करत राहिले की त्यांची सगळी मेहनत आहे, काय पैसा जो खर्च झाला आहे तो सगळा ते त्यांना भरून पावतं. मुख्य म्हणजे समाधान, आनंद, हे सगळं पालकांना बघून खूप छान वाटतं. आणि मी तेच आता या तिघींशी माझं बोलणं झालं तर त्यांच्याकडून मला हेच समजतं की नाही, एवढं शिक्षण झालेलं आहे आणि प्रत्येकाचं मत असतं, तर तसंच त्यांचं की नाही आम्ही मग आमच्या बिझनेसमध्ये का नाही एवढी मेहनत करावी, कारण जर नोकरीच्या ठिकाणी पण काही नाही काही अर्थातच फायदे तोटे आहेत, पण त्यातल्या त्यात त्यांना असं वाटलं की नाही आपण आपल्या स्वतःच्या बिझनेस टाकावा आणि त्याच्यासाठी मेहनत करायला काय हरकत आहे. आणि खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मी तर म्हणते एक महिला, लेडीज, मुलगी असं म्हटलं ना, आज ना उद्या तिला घर संसार सांभाळायचे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. भले ती जॉब करू दे, नोकरी व्यवसाय काही करू दे, पण हे काम तिचं काही सुटलेलं नाही आहे. कारण एकतर आवडही असते बायकांना की काही ना काही करण्याची, किंवा जबाबदारी पण असते या सगळ्या दृष्टीतून. मग त्यांचं असं म्हणणं की बाबा चला की शेवटी घर संसार पण तर बघायचा आहेच, त्याची पण आवड आहे, तो पण वाढवायचा आहे. तर त्यामुळे असं की बिझनेसमध्ये आम्ही एंट्री केली की आम्हाला बिझनेस करून हे सगळं व्यवस्थित मॅनेज करू शकू असं वाटलं आणि खरंच कौतुक वाटतं. तर काल दोघींना मी भेटली स्टुडिओमध्ये जे आले होते ते व्हिडिओ तुम्हाला दाखवते. आणि मी आता जाणार आहे भाईंदरला, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवते. आणि तुम्ही सुद्धा असं इन्स्पिरेशन घेऊ शकतात जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल काही तर. तर अर्थात मेहनत सगळ्याच गोष्टीत आहे, चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, चांगल्या लोकांमध्ये उठबस केली पाहिजे की चांगलं नॉलेज आपल्याला मिळेल आणि प्लस चांगली लोकं जोडून ठेवली की आपला व्यवसाय वाढायला सुद्धा तेवढीच मदत होते. कारण हे मी आता जे बघते तिघींचं पण, तर असं सगळ्यांचंच असेल, पण ह्या तिघी सध्या माझ्या जास्त जवळ आहेत, त्यामुळे त्यांचं मी सगळं काम बघते आणि छान वाटते एवढी मेहनत करतायत ते. आणि त्यांना देव करू आणि त्यांना खूप यश मिळो आणि त्यांच्या क्षेत्रात त्या खूप मोठ्या हो. स्टुडिओमध्ये दुसरी एक जण आली होती, ती Prachi म्हणून, Crazy cake हे त्यांचं शॉप आहे, कस्टमाइज केक बनवतात ते. कांदिवली ईस्टला आहे ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये आणि ऑनलाईन पण त्यांना रेटिंग चांगले. तर त्यांचे पण काही ना काही चॉकलेट्स वगैरे होते, ते त्यांना शूट करायचे होते म्हणून ते आले होते. तर नक्की तुम्हाला काही गरज लागली तर या तिघींचेही कॉन्टॅक्ट नंबर मी देते आणि तुम्ही पण सपोर्ट करा आणि महिला उद्योजकांना तुम्ही पण सपोर्ट करा. आणि यांच्याकडच्या जसं म्हणजे हे मी कपडे म्हणा किंवा पदार्थ आहे ते मी खाऊन बघितलेले आहेत आणि खूप छान आहे, टेस्टी आहेत, चांगले आहेत असं मी माझ्या परीने अगदी पूर्ण गॅरंटी देते. आणि तुम्ही पण ते खाऊन बघा, प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते, तुम्हाला पण आवडले तर नक्की ट्राय करा. आणि असाच माउथ पब्लिसिटीने असेच छोटे मोठे बिझनेसला आपण मोठं करायला नक्कीच मदत करूयात. S.S. Swad, आईचं आपलं स्वप्न जी पूर्ण करणारी Samiksha आहे, तिचं स्वतःचं फॅशन डिझायनिंगचं तिचं झालेलं आहे शिक्षण आणि त्याचं देखील ती काम करते, त्याच्या जोडीला आईलासुद्धा मदत करत असते.
<laughs> आज अशा मस्तपैकी दोन उद्योजिका यांची भेट होणार आहे स्टुडिओमध्ये आणि त्यांनी त्यांचे प्रॉडक्ट काय काय आणलेत शूटसाठी ते आपण एक एक बघूया. त्यांचा काय बिझनेस आहे ती पण मी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देईन. विशाल the editor, काय म्हणतात ना, हात की जादू दिखाने वाला एडिटर.
म्हणजे हा किंवा हा सपोज आपण चॉकलेटलाच ठेवला.
की करू शकतो का नंतर?
आता हिचे हे बाकीचे जे आहेत ना पेढे,
हा, मग त्याच्यामध्ये आपण एक सेटिंग असं करूया की शूट.
मग हे तू कसे देणार ह्याच्यातनच ना?
ते याच्यातनच द्यावे लागणार आपल्याला.
सुंदर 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 कळ्या पण किती छान पडल्या आणि ते केशर ठेवलंय ना त्याच्याने आणि छान वाटतंय.
हम्म. हा.
चला आता आपण निघूयात भाईंदरसाठी. आलोय आपण सावी आणि फॅब थ्रेडची ओनर हिला भेटायला आणि सगळ्यांनी खूप शुभेच्छा द्या. ऑनलाईन तुम्ही सगळेजण बघा, मी लिंक वगैरे सगळं देते आणि नक्कीच तुम्हाला आवडेल सगळं आणि तुम्ही खरेदी करा. एक महिला उद्योजिका यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. खूप छान कलेक्शन आहे. Dr.Ankita हिच्याशी पण माझी खूप छान ओळख झाली. माझे काही प्रॉब्लेम्स तिच्याबरोबर शेअर केले मी. मुख्य म्हणजे हेअर माझे ड्राय पडतात त्याच्यासाठी आणि तिचे काही प्रॉडक्ट आहेत. Authentic Veda म्हणून त्यांचा ब्रँड आहे आणि त्यांच्याकडून मी काही प्रॉडक्ट मागवले. त्याच्यात मी हेअर सिरम आहे आणि हे कुंकुमादी तैलम आहे त्यांचं. त्यांनी अगदी गॅरंटी दिली की 7 ते 8 दिवसात चेहऱ्यावर छान ग्लो येतो म्हणून ते मी घेतलं आहे. हे एक थँक्यूचं त्यांनी त्याच्याबरोबर एक स्टिकर पाठवलं आहे आणि हा मी लिप बाम घेतला कारण मी रेग्युलर लिपस्टिक लावते म्हणताना त्याची केअरही घेतली पाहिजे. आणि आज आहे फ्रेंडशिप डे, तर माझ्या मैत्रिणी काही घरी येणार आहे, त्यांच्यासाठी पण मी हे असे हॅम्पर्स बनवून घेतलेत अंकिताकडून. आणि त्याच्यात माझ्या मते लिप बाम, फेससाठीचं जे ग्लोचं सिरम आहे ते आणि फेस मास्क असे 3 त्यांनी कॉम्बो करून मला दिलेत. तसं आपल्याला पाहिजे तसं ते देतातसुद्धा कॉम्बो करून. तर यांचे पण प्रॉडक्ट मी वापरेन, कसे वाटतात नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन आणि लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन.